हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर पुढे पहा सनसेट कसा होत आहे आणि छान दिसत होतं हे इथे. तर इथे आम्ही निघालो होतो डी मार्टला ग्रोसरी शॉपिंगसाठी. तर फायनली आम्ही गाडी वगैरे लावली आणि छान असं निघालो आम्ही तिघे. समर्थ पुढे गेला होता आणि मस्त असं आता रोड क्रॉस करून आलो आम्ही. आणि दादू आणि दादूचे पप्पा सायलू पुढे पुढे जात होते, मी त्यांच्या मागे मागे व्हिडिओ काढत काढत जात होते. तर सगळं संपलं होतं घरातलं, म्हटलं आहे वेळ तर भरून घ्यावं सामान आणि सगळं. आणि आजकालच्या मुलांचं बघा पुढं कसे मुलांनी ट्रॉली घेतली, स्वतःला लागतात त्या वस्तू घेतल्या आणि बिलाचं काय मम्मी पप्पांनी बघायचं. तर बघा तुम्ही कशी शॉपिंग करताय. तरी ते आमचं छान असं शॉपिंग म्हणजे ग्रोसरी घेत होतो, डाळी बिळी वगैरे सगळं घेतलेले आहेत. सगळं म्हणजे महिन्याचा किराणा जो काही असतो तो घेतलेला आहे मी. आणि काय काय घेतले ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये हो दाखवते. आणि आत्ताचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि छान असा मला प्रतिसाद द्या प्लीज. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटची मला खूप गरज आहे. सो तुम्ही छान असा मला प्रतिसाद द्या. तर इथे आम्ही राशन वगैरे भरून झालं आणि आम्ही इथे छान असे व्हेनिला आईस्क्रीम मी घेतली, दा सायलीनी चॉकलेट घेतली आणि ह्या दोघांनी पॉपकॉर्न. आणि ते सुद्धा खाणं झालं नाही दादूच्याने, तो मला दाखवत होता आणि म्हणत होता, तुला ब्लॉगमध्ये बोलता येत नाही, मी बोलून दाखवतो म्हणून तो बोलत होता. पण काय तिथे गाड्यांची खूप गर्दी होती, त्यामुळे नॉईस खूप येत होता त्यामध्ये. तर असं आता आम्ही गाडीमध्ये सगळं सामान ठेवत आहे आणि निघालो आहे. तर निघाल्याच्या नंतर मग नेक्स्ट डे, तर हा आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो एम जी रोडला. मी जास्त काही शूट घेतलेलं नाही आहे, जे काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण ना खूप म्हणजे आम्ही कसं करतो की नाईट टाईममध्ये जातो, त्यामुळं लवकर अंधार पडतो, ते तो विषयच नाही. मग शूटिंग घ्यायला काय मूड पण राहत नाही आणि काय नाही, त्यामुळे मग मी काय एवढं काय शूट केलेलं नाही आहे. जे काय केले ते तुम्ही कंटिन्यू करा आणि ब्लॉग व्यवस्थित बघा आणि मला कमेंट करून सांगा मी कसं कसं शूट केले किंवा अजून काय वेगळे चेंजेस करायचे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.